रामकृष्ण हरिमंडळी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताचे जोडी म्हणून विठ्ठल आवडी. आमच्या जन्मोजन्मीच्या पुण्यामुळं या विठ्ठलाचं दर्शन पुन्हा पुन्हा आम्हाला घ्यायला मिळतं. हा विठ्ठल पुन्हा पुन्हा बघायला मिळतो. मधला 2 वर्षाचा कठीण काळ सोडला तर 800 वर्ष या विठ्ठलाचं सतत दर्शन घेत आलेलो आहोत. आणि आता तो दिवस उगवलाय. तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान आज देहूवरून होत आहे. ज्येष्ठ वद्य सप्तमीला ही पालखी तुकाराम महाराजांची निघते आणि तिकडून आळंदीतून ज्येष्ठ शुद्ध वद्य अष्टमीला ज्ञानेश्वरांची पालखी निघते. आज तुकाराम बुवा आपल्या भक्त संप्रदायांच्या समवेत विठ्ठलाच्या भेटीसाठी निघालेले आहेत. ज्येष्ठ वद्य सप्तमीला निघालेली ही पालखी आषाढ शुद्ध एकादशीला पंढरपुरात पोहोचते. या पालखीच्या काही गोष्टी खूप छान आहेत. तुकाराम बुवांच्या पालखीला, तुकाराम महाराजांच्या पालखीला ज्या गाडीला खिल्लार बैल जोडलेली असतात ती पुणे जिल्ह्यातल्या अर्ज मागवून 2 कुटुंबांच्या पैकी अर्ज मागवलेल्या कुटुंबांच्या पैकी दोघांची बैलजोडी निवडली जाते आणि आलटून पालटून ही बैलजोडी 18-19 दिवसामध्ये पंढरपूरचा प्रवास करते. परतीचा प्रवास अर्धा यापेक्षा अर्ध्या दिवसामध्ये होत असतो. तुकाराम बुवांची ही तुकाराम महाराजांची ही पालखी वर्षानुवर्षाच्या परंपरेची आहे. खरं तर तुकाराम महाराजांच्या वंशातले म्हणजे पूर्वज विश्वंभर बाबा हे देखील अगोदर पालखी वारीला जात असत. तुकाराम महाराजांच्या नंतर तुकाराम महाराजांचे चिरंजीव त्या नारायण महाराज यांनी या वारीच्या सोहळ्याला पालखीचं रूप प्राप्त करून दिलं आणि ज्येष्ठ महिन्याच्या सप्तमीला निघालेली ही पालखी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरात जाऊन दाखल होते. ज्येष्ठ ते आषाढ असा हा प्रवास. ही आषाढातच वारी का असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल. मंडळी, खूप सोपं उत्तर आहे. एकदा काय झालं, देव आणि दानव आणि मानव या सगळ्यांना प्रश्न पडला की आपल्या सुखाचा मंत्र कोणता, कुठून सुख मिळतील आपल्याला, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडलेला होता. आणि सुखाच्या शोधामध्ये हे तिघही फिरू लागले, देव, दानव आणि मानव. त्यांनी ब्रह्मदेवाकडे जायचं ठरवलं आणि ब्रह्मदेवाला विचारलं, देवा आमच्या सुखाचा मंत्र कोणता? ब्रह्मदेवानी सांगितलं, सुखाचा मंत्र हवाय ना, मग आषाढात तुम्हाला मी तुमच्या सुखाचा मंत्र देईन.
झालं, चैत्र गेला, वैशाख गेला, ज्येष्ठ गेला, आषाढ गेला. आषाढात यांना सुखाचा मंत्र काही सापडला नाही. ते पुन्हा ब्रह्मदेवाच्याकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विचारते झाले की देवा, आषाढात आपण सुखाचा मंत्र देतो म्हणाला होतात, तो काही दिला नाही. ब्रह्मदेवानी सांगितलं, तुम्ही आषाढातल्या मेघांचा आवाज ऐकलाय? ते म्हणाले हो. तो कसा असतो आवाज? The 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 असा आवाज करत मेघ जात असतात. मग तो द हा तुमच्या सुखाचा मंत्र आहे. देवाने विचार करायला सुरुवात केली, आपल्याकडं सगळी सुख आहेत, सगळी सुख आहेत, कोणतं सुख नाही असं नाही आहे, आणि तरीही आपण सुखी नाही आहोत. अमृत आहे, अप्सरा आहेत, सगळं चांगलं आहे, तरीही आपण सुखी नाही आहोत, कारण सुखाची लालसाच आपल्याला सुखी होऊ देत नाही आहे. मग माझ्या मनातल्या सुखांच्या इच्छांचं दमन करणे, द म्हणजे दमन, हा देवांना आपल्या सुखाचा मंत्र सापडला. दानवानी विचार केला, आपल्याकडे प्रचंड शक्ती आहे, सगळे चळाचळा कापतात, घाबरतात आपल्याला, पण एखाद्यावर दया दाखवली की तो समाधानी होतो, आपल्यालाही चांगला म्हणतो. द म्हणजे दया हा दानवांसाठी, ताकद असलेल्यांसाठी सुखाचा मंत्र आहे. मानवाने विचार केला, देवासारखी सुख नाही, दानवासारखी शक्ती नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे या कुठल्याच गोष्टी नाही आहेत. काही जणांच्याकडे बरी स्थिती आहे, काही जणांच्याकडे खूप खराब स्थिती आहे. मग खराब स्थिती असलेल्या माणसाला बऱ्याच्या बरोबरीला आणून सोडण्यासाठी काय करायला पाहिजे? तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी ज्यांच्याकडे नाही त्यांना द्यायला पाहिजे. दान हा मानवाला सुखाचा मंत्र सापडला. प्रत्येकासाठी द चा अर्थ वेगळा होता आणि तो सुखाचा मंत्र घेऊन निघालेले होते. वारीत सगळे याच सुखाचा शोध घेत निघत असतात. सप्तमीला, ज्येष्ठाच्या सप्तमीला, वद्य सप्तमीला निघालेली ही वारी या सगळ्यांना सुखी करण्याची भावना मनात घेऊन पुढे निघत असते आणि ही वारी आपल्या सगळ्या समाविष्ट करणाऱ्या असलेल्या लोकांना सुखी करत जाते आणि त्यासोबत या वारीचा आनंद घेणाऱ्या पण वारीत सहभागी नसलेल्या माणसांनाही सुखाचा वर्षाव करत पुढे सरकत असते. म्हणूनच ही वारी खूप महत्वाची आहे. आता ही निघते कशी, पोचते कशी, हे जरा आपण नीट समजावून घेऊया. देहूतून ज्येष्ठ वद्य सप्तमीला निघालेली ही वारी, आजच या वारीचं पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे. देहूमधून इनामदारांच्या वाड्यामध्ये निघाल्यावरही ती मुक्कामाला असते, म्हणजे पहिला मुक्काम हा देहूतच होतो. तिथे पंढरपुरात पोचल्यावर, पंढरपुरात पोहोचण्याआधी वेगवेगळ्या आलेल्या पालख्यांचा एकत्रित असलेला सोहळा फार नयनरम्य असतो मंडळी. आळंदीहून माऊली निघालेले असतात, तिकडून निवृत्तीनाथांची पालखी निघालेली असते, मुक्ताईनगरहून मुक्ताईंची पालखी निघालेली असते, पैठणवरून एकनाथ आलेले असतात, शेगाववरून गजानन महाराजांची पालखी असते, सोपानदेव असतात. या सगळ्यांच्या पालख्यांचं एकत्रीकरण जेव्हा पंढरीत होत असताना तेव्हा तो सोहळाच नयनरम्य अशा स्वरूपाचा असतो. आपल्या सुखाचा मंत्र घेऊन, खऱ्याखुऱ्या सुखाचा मंत्र घेऊन निघालेली ही तुकाराम महाराजांची पालखी आज प्रस्थान ठेवणार आहे. इनामदारांच्या वाड्यात मुक्कामाला असणार आहे. आपणही सगळे या वारीत सहभागी होऊन चिंब होऊया. रामकृष्ण हरी.